भारत हा कृषीप्रधान देश असला तरी बी नव्वद टक्के शेतकरी हे कर्जबाजारी आहेत. मित्र हो, नव्वद टक्के शेतकरी कर्जबाजारी असण्याचे एकमेव कारण की शेतकऱ्याला शेतीविषयी नॉलेज अपुरा आहे आणि दुकानदार सांगेल त्या पद्धतीने तो शेती करतो आणि सर्व शेती ही दुकानदाराच्या भरोश्यावर करतो. मित्र हो, आपण बुरशी आली बुरशीनाशक मारतो, आळी आली आळीनाशक मारतो, कंदसड आली कंदसडसाठी वेगळं औषध मारतो, हुमणी आली हुमणीसाठी वेगळं औषध मारतो आणि आपला खर्च वाढवत असतो. मित्रो, हा जर खर्च असाच वाढत राहिला तर शेती हे न परवडणारा व्यवसाय होऊन बसलेला आहे, कारण आपण शेतीमध्ये आपला खर्च जास्त होतो आणि उत्पन्न खूप कमी होते. मी तुम्हाला एक असा तुमच्या शेतामध्ये उपलब्ध असलेला प्रोडक्ट सांगणार आहे की जो एक चांगल्या बुरशीनाशकाचं काम करणार आहे, चांगल्या कीटकनाशकाचं काम करणार आहे आणि चांगला सूत्रकृमी नाशकाचं सुद्धा काम करणार आहे. तर बघूया आपण.
कडुनिंबाच्या झाडाच्या बियापासून जो अर्क काढला जातो त्याला लिंबोळी अर्क असे म्हणतात. मित्रो, फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये लिंबाच्या झाडाला मोहर येत असून मे महिन्याच्या शेवटी शेवटी ही लिंबोळी परिपक्व होते. कडुनिंबाच्या झाडामध्ये असलेल्या आझाडिरेक्टिन हे जे द्रव्य आहे ते एक उत्तम कीटकनाशक, उत्तम बुरशीनाशक आणि उत्तम सूत्रकृमीनाशक म्हणून अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतं आणि म्हणून आपण लिंबोळीला महत्त्वाचा घटक असा मानला जातो. लिंबोळी अर्कचा किडीवर होणारा परिणाम. लिंबोळीमध्ये असलेला आझाडिरेक्टिन हा जो घटक आहे तो सूत्रकृमीनाशक म्हणून वापरला जातो, त्याचबरोबर बुरशीनाशक म्हणून वापरला जातो, कीटकनाशक म्हणून सुद्धा याचा वापर केला जातो आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे अंडीनाशक म्हणून सुद्धा याचा वापर केला जातो. लिंबोळी अर्कचा किडीवर होणारा परिणाम. सर्वात पहिला परिणाम होतो तो म्हणजे भक्षण रोधक. बघा, जेव्हा आपण लिंबोळी अर्कची फवारणी करतो त्यावेळेस ज्या पानावर आपण लिंबोळी अर्कची फवारणी केलेली आहे ते पान कडू बनते आणि असे पाने आपली आळी किंवा कीटक खाण्याचे टाळतात आणि त्यामुळं त्याची उपासमार होऊन शेवटी ते कीड मरत असते. दुसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे अंडी घालण्याच्या प्रक्रियेत अडथळा. मित्रांनो, कडू वासामुळे पिकाच्या पानावर किंवा फुलांवर किंवा कोवळ्या शेंड्यांवर मादी कीटक अंडे घालत नाही, त्यामुळे पुढील पिढी तयार होण्यास अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळं प्रजनन क्षमता थांबते आणि जी अळ्यांची कीटकांची संख्या आहे त्यावर ब्रेक लागला जातो. यानंतरचा जो लिंबोळी अर्क वापरण्याचा फायदा आहे तो म्हणजे अविकसित प्रौढ अवस्था. बघा, जेव्हा तुम्ही लिंबोळी अर्कची फवारणी करता अशा वेळी जी नवीन पिढी, कीटकांची जी नवीन पिढी जन्माला येते ती अविकसित तयार होते. अविकसित पंख तयार होत असल्यामुळे त्यांना उडण्यास बाधा होते आणि त्याचबरोबर प्रजनन क्षमतेमध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्या कीटकाची किंवा नर आणि मादीची प्रजनन क्षमता, प्रजोत्पादन क्षमता मंदावते आणि येणाऱ्या पिढीची संख्या ही खूप कमी होते. चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे लिंबोळी अर्क हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. आंतरप्रवाही म्हणजे जेव्हा आपण पानावर याचा शिडकाव करतो त्यावेळेस हे पूर्ण पानाच्या नसामध्ये जाऊन पूर्ण पानाला कडू करून टाकतं, म्हणजे एक प्रकारचं कडू लेअर तो पानावर तयार करतो आणि नसामध्ये सुद्धा कडूपणा निर्माण करतो. त्यामुळे हे जे कीटक आहेत ते या पानाला खाण्याचं टाळतात, म्हणून हे एक खूप चांगलं आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. की लिंबोळी अर्क हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक सुद्धा आहे. मित्रांनो, आपण मार्केटमध्ये महागडी औषधी किंवा महागडी बुरशीनाशक फवारण्याची गरज नाही. जर तुम्ही रेग्युलर हे लिंबोळी अर्कची जर फवारणी केली तर कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोग आपल्या पिकाला अटॅक करत नाही किंवा आपल्या पिकाला लागत नाही. म्हणून हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि हे सुद्धा त्याच पद्धतीने काम करतं ज्या पद्धतीनं एखादा सिस्टमिक फंगिसाइड मार्केटमध्ये एखादा सिस्टमिक फंगिसाइड काम करत असतं. सहावा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे लिंबोळी अर्क हे मित्र किडींसाठी पोषक असतं. आपण बघा, मार्केटमधलं एखादा जर रासायनिक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आपण जेव्हा पिकावर मारतो तेव्हा काही उपद्रवी कीटकांसोबत मित्र कीटक सुद्धा मरत असतात आणि जेव्हा आपण लिंबोळी अर्कची फवारणी करतो तेव्हा मित्र कीटकाला कुठलीही बाधा होत नाही, म्हणजे मित्र कीटक याचं पोषण कायम राहतं, म्हणून मित्र कीटकांची संख्या कमी होत नाही. मित्र कीटकामध्ये लेडी बर्ड बिटल हा एक खूप चांगला मित्र कीटक आहे. त्यानंतर ग्रीन लेस विंग हा सुद्धा एक आपला कीटक मित्र कीटक आहे. त्यानंतर प्रार्थना कीटक हा सुद्धा आपल्या शेतीमधल्या पिकासाठी अतिशय उपयुक्त कीटक आहे. परभक्षी कोळी हा सुद्धा <clears throat> खूप चांगली मदत आपल्या शेतकरी मित्रांना करत असतो आणि सिरफीड माशी ही सुद्धा आपल्या शेतकऱ्यांसाठी एक खूप महत्त्वाचा मित्र कीटक आहे. या सर्व मित्र कीटकांना पोषक असं कीटकनाशक म्हणजे लिंबोळी अर्क आहे. बघा, लिंबोळी अर्कचा सातवा फायदा असा आहे, हे शत्रू कीटकाचा नाश करते, जसे की हुमणी. बघा, हुमणी आळी बऱ्याच वेळेस आपण खूप सारे केमिकल प्रोडक्ट टाकून हुमणी मारण्याच्या नादानादामध्ये आपली पांढरी मुळी मारतो, आपला सेंद्रिय कर्ब कमी करतो आणि जमिनीमधले जीवाणू सुद्धा मारतो. पण मित्र, जेव्हा तुम्ही लिंबोळी अर्कची जमिनीमधून ड्रिचिंग करता त्यावेळेस ही पूर्ण हुमणी आहे ही खाणं बंद करते आणि ती हुमणीचा नायनाट सुद्धा होतो. त्यानंतर खोडकीड, बघा खोड पूर्ण कडू झाल्यामुळे खोडकीड ही त्या खोडामध्ये अंडी घालत नाही. जरी करता खोडकिडीने अंडी घातली तरी सुद्धा ती अंडी जिवंत राहत नाहीत. त्यानंतर जो शत्रू कीड आहे ती म्हणजे कटवर्मी, वाळवी ज्याला आपण वळंबा म्हणतो, त्यानंतर विषाणू यासारख्या शत्रू कीटकांचा नाश करण्यासाठी आपल्याला लिंबोळी अर्कची ड्रिचिंग फवारणी करायची आहे. त्यानंतर रस शोषक किडीचा सुद्धा आपल्याला नायनाट करण्यासाठी लिंबोळी अर्क मदत करत असते. रस शोषक किडीमध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, लाल कोळी आणि फुलकिडे या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी आपण जर लिंबोळी अर्कची फवारणी रेग्युलर करत राहिले तर सर्व पानं हे कडू होतील किंवा कडवट होतील आणि या रस शोषक किडी या पानाला डंख मारणार नाही. नववा आणि सगळ्यात शेवटचा फायदा म्हणजे आपण जो रासायनिक औषधावर खर्च करतो तो खूप कमी होतो. बऱ्याच वेळेस असं होतं की मार्केटमधले महागडे औषध मारून सुद्धा आपल्याला कीटक नियंत्रण किंवा अळी नियंत्रण होत नाही. अशा वेळी जर आपण लिंबोळी अर्कची जर फवारणी केली तर आपला खर्च कमी होऊ शकतो. लिंबोळी अर्कच्या फवारणीची जी वेळ आहे ती अतिशय उत्कृष्ट वेळ म्हणजे संध्याकाळची वेळ खूप चांगली राहतो, कारण जेव्हा आपण संध्याकाळच्या वेळी फवारणी करतो तेव्हा रात्रभर ते पूर्ण लिम निमार्क त्या पूर्ण पानाच्या नसानसामध्ये जाऊन पूर्ण पानाला कडू करून टाकतं आणि ते पान एक कडू पान तयार होतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कीटक त्यावर जिवंत राहू शकत नाही, उपासमारीने तो कीटक मरतो. मित्र हो, अशा प्रकारे आपण हे जे एक गुणकारी प्रोडक्ट आहे लिंबोळी अर्क याचा आपण हंड्रेड पर्सेंट वापर करावा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही तुमच्या मित्रांना, शेतकऱ्यांना फॉरवर्ड करावा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल आणि उत्पादन वाढेल. So thank you, wish you wealth.